गजानन मंदिरात दोनशे मुलांचा सहभाग, थरारक बक्षीस वितरण सोहळा. नवले नगरात गणेशोत्सव स्पर्धांचा जल्लोष, मुलांचा उत्स्फूर्त सहभाग. नवले नगर रहिवासी सेवा संस्थेतर्फे आयोजित गणेशोत्सव स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ गजानन महाराज मंदिरात उत्साहात पार पडला. लिंबू चमचा, संगीत खुर्ची, slow cycling, fancy dress, dance अशा स्पर्धात दोनशेहून अधिक मुलांनी सहभाग घेतला. त्यापैकी शंभराहून अधिक मुलांनी विजेतेपद पटकावत वातावरण आनंदमय केले. स्पर्धांमुळे मुलांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळत असल्याचे प्रतिपादन विनय वाखुरे यांनी केले. प्रारंभ निवृत्त जनसंपर्क अधिकारी कल्याण वाखुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरतीने झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा पार पडला. पालक व स्पर्धकांनी प्रचंड आनंद व्यक्त केला. शेवटी वाखुरे परिवाराच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. या सोहळ्यामुळे नवले नगरात गणेशोत्सवाचा उत्साह आणि मुलांच्या कलागुणांचा जल्लोष अधिक खुलून दिसला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.